Preview.
नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. आज आपण छत्रपती शिवाजी महाराज उपोषण मैदान या ठिकाणी आलेलो आहोत. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या ठिकाणी आठ दिवसापासून आमरण उपोषण चालू आहे आणि या ठिकाणी अजूनही त्यांच्याकडे प्रशासनाचं दुर्लक्ष असल्यामुळं अजूनही त्यांचा प्रश्न सुटत नाहीत. आपल्यासोबत उपोषण करते कैलास तुकाराम पांगरकर आहेत. त्यांच्या जमिनीचा जो वाद आहे तो समान हिस्सा मिळाला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे, परंतु तहसीलदार, तलाठी आणि मंडळ अधिकारी यांच्या संगनमताने जो व्यवहार झालेला आहे तो व्यवहार अजूनही या ठिकाणी मोकळा झालेला नाही आणि त्यांची जी म्हणणं आहे की माझी जमीन मला समान हिस्स्याची मिळाली पाहिजेत, यासाठी त्यांचा हा आमरण उपोषणाचा आठवा दिवस आहे. आपल्यासोबत कैलास पांगरकर आहेत, काय सांगतात माध्यमाशी, काय म्हणणं आहे आपण त्यांच्याशी जाणून घेऊ.
मी कैलास पांगरकर. जे माझ्यावर जो अन्याय झालेला आहे <clears throat> गट क्रमांक दोनशे बारामध्ये, जेणे की वडिलोपार्जित जमीन आहे, सर्व सामायिक एक हेक्टर चार आर पाच भावामध्ये सामायिक आहे.
इकडे
त्याच्यामध्ये फेरफार जे घोळ झालेला आहे सहाशे शहात्तर, पाचशे तेहतीस, सहाशे अठ्ठ्याण्णव, आठशे सहाशे अठ्ठ्याण्णव, सहाशे नव्वद, आठशे एक्कावन्न नंबरचे जे फेर झालेले आहेत, सतरा नंबर जे फेर झालेले आहेत, त्याला कोणत्याही प्रकारचा आधार नसताना, कोणत्याही प्र प्रकारचा खरेदी खत नसताना, संमती नसताना, बक्षीसपत्र नसताना हां हे फेर लावले गेलेले आहेत. संबंधित मी तहसीलदार साहेबांना वारंवार सांगत आहे की बाबा साहेब, आमचा जे फेरफार झालेले आहेत तुमच्या कार्यालयाने के तुमच्या कार्यालयाने
इकडे इकडे केलेला आहे.
कार्यालयाने केले आहेत, कोणत्या आधारावर केलेत, त्याची समक्ष क्षेत्र कोणत्या आधारावर वाढले आणि कोणत्या आधारावर आमचे कमी झाले हे मला लेखी स्वरूपात कळण्यात यावं व मला न्याय द्यावा. तहसीलदार साहेब म्हणतात की हे आमच्या याच्यात नाही, एस डी ओ साहेबाला हे करा, अपील करा. हे साहेब, हे अपिलाचा प्रश्नच नाही आहे. हे आपल्या कार्यालयात झालेला घोळ आहे, आपल्या कार्या कर्मचाऱ्यांनी केलेली फेरफार आहेत. ह्याच्यामध्ये एस डी ओ साहेबांकडे अपील करण्याचा कोणत्याही प्रकारचा संबंध नाही आहे.
मंडल अधिकारी
मला तर तोच म्हणतोय की बाबा आम्ही तुम्हाला कागदपत्र, कोणते कागदपत्र आम्हाला पुरवले तुम्ही, कोणची मूळ संहिता आम्हाला दिली?
कोण? मंडल अधिकारी कोण आहे तुमच्या तिकडले?
मंडळ अधिकारी आमचे गाडी खाडे साहेब आहेत, खाडे साहेब आहेत.
खाडे.
खाडे साहेबाचं असं म्हणणं आहे की बाबा आम्ही तुम्हाला कागदपत्र तर केली, को- कोणची केली साहेब? आजपर्यंत आम्हाला तुम्ही न्याय देत नाहीत, फक्त तुमच्या कार्यालयात असलेले कागदपत्र तुम्ही आम्हाला पुरवत नाहीत. फेर हा न, तलाठी, मंडळाधिकारी, तहसीलदार करतात आणि ते जर आपण आम्हाला पुरवीत नसेल तर आम्ही अं, काय न्याय घ्यावा तुमच्याकडून?
बरोबर.
आता काय मागणी आहे तुमची?
आपले काय मागणी आहे आपली आता?
आपली एकच मागणी आहे की त्याच्या सखोल चौकशी करावी व का फेरफार हा सखोल चौकशी करून संबंधित का कारवाई करून समान हिस्से करण्यात यावे.
मंडल तुम्ही पुरावे सादर केलेले आहेत का मंडल अधिकारी यांच्याकडं?
तहसील कार्यालय आणि एस डी ओ साहेबाकडे, अ, कलेक्टर साहेबाकडे मी पुराव्यासहित एक अर्ज दिलेला आहे,
अर्ज फक्त, बाकी काही बाकी काही दिलेलं आहे का आणखी काही जे तुमच्याकडे पुरावे आहे आणखीन काही दिलेले आहेत का?
प- पुराव्यासहित दिलेला आहे, दिलेले अ, फेरफार दिलेले आहेत, मूळ संचित दिलेली आहे, नऊ तीन नऊ चार नक्कल दिलेली आहे, अठ्ठावन्नपासून आजपर्यंत सातबारा दिलेली आहे, पण त्याच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई केली नाही.
आणि तुम्हाला.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.